बर, ओहो.
Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. Hi. बिंदास्त, बोल्ड अँड खटाळ PrasadOak. Hi beautiful, मिश्किल अँड रुबाबदार SaieTamhankar. हाय. नोट्स लिहा, चुका काढा ना माझ्या. चुकलोय ना मी, चुका काढा.
चोंबड्या.
काय स्ट्रगलर्स, काय चाललंय? ऑल ओके ना? चाललंय ना? चालू ठेवा. आता तुम्हाला कळलं असेल मी सगळं का करतोय ते.
का?
नाही ना?
नाही.
एक न्यूज आहे, गौरव मोरे चॅनल हेड झालाय. Correct correct. Oh, sit down, sit down, sit down. तुम्ही जे ऐकलं ते करेक्ट आहे. गौरव मोरे चॅनल हेड झालाय. मी स्वतःचं चॅनल लॉन्च करतोय, त्यामुळे सकाळपासून माझ्या ऑफिसला लोकांच्या रांगा लागल्या. जो तो येतोय, गौरवजी तुमच्यासोबत काम करायचं आहे, गौरवजी तुमच्यासोबत काम करायचं आहे, गौरव सर, गौरव सर. फक्त सकाळपासून हेच चालू आहे.
Gaurav sir, Gaurav sir, Gaurav sir.
Yes.
Sir, ते दोघे आलेत भेटायला.
ते दोघे म्हणजे कोण?
प्रसाद खांडेकर आणि समीर चौघुले.
अच्छा, ते चंगू मंगू.
बर, ओहो.
बोलो त्यांना.
सर, त्यांना आपल्या चॅनल सोबत सिरियल प्रोड्यूस करायची आहे सर.
मला माहित आहे, बोलो बोलो.
ओके, या प्लीज, या या सर, या.
हाय गौऱ्या, गौऱ्या.
मेरा बाय.
कसा आहेस बाळा? कैसा आहे बाळा?
हा, खांद्यावरचा हात काढ.
अरे.
I said खांद्यावरचा हात काढ. <laughs> हात काढ.
बापरे.
आणि बाळा काय बाळा? बाळा तू दिसतोयस, नुकतंच जावळ केलेलं. नीट बोलायचं माझ्यासोबत, नीट. मी चॅनेल हेड आहे, दी Gaurav More channel head. Fiction, non fiction, E P, presidents, vice presidents, programming head, everything of this channel Gaurav More. Okay, नीट बोलायचं आपल्यासोबत.
तुला बोललो तू, तुला लय पुढे पुढे करायची सवय, सगळीकडे जा पुढे पुढे.
अरे पण रे, रेग्युलर ओळखीच आहे ना म्हणून.
माझं वेगळं आहे गौरव, तुझं काय आहे? गौऱ्या मेरा भाई, अरे कैसा है मेरा भाई? ओ भाऊ मोठा आला, मोठा आला माझा भाऊ.
केस नीट करून दे.
केस नीट
अरे अरे भावाचे केस विंचरायला काय? येस.
लांब सरक, कीप सेफ डिस्टन्स.
हा
लाडात आलास? आल्या आल्या भावा भावा करतोय ते. लाडात आलास? कोणाशी बोलतोय? Channel head.
गौऱ्या, असं काय करतो यार? तुझी गाजलेली पहिली एकांकिका माझ्या डिरेक्शन खाली केली होतीस तू पडद्याआड.
Shut up. झालं गेलं ते झालं, जुनं जुनं मला परत सांगायचं नाही, कळलं काय? किती वर्ष आपलं पडद्याआड पडद्याआड पडद्याआड. पडद्याच्या समोरून काय केलंस? हेअर ट्रान्सप्लांट, त्याच्या पलीकडे काय केलंस? नीट बोलायचं माझ्यासोबत, कळलं काय? I am a channel head. भावा बिवा चाल घरी लाड, मागा ठाण्यामध्ये, इकडे नाही.
Excuse me sir. Sir, मोठे गोस्वामींचा phone
Cut the call.
Sir पण
I said cut the call. त्यांना सांग मी एका मोठ्या मीटिंगमध्ये आहे. त्या दोन स्ट्रगल्सना सांग, कळलं ना? आणि त्यांना एवढीच जर फोनवर बोलायची सवय असेल ना, त्यांना म्हणा एकमेकाशी फोनवर बोला.
सर कालपासनं फोन करतायत ते. सर सर खूप मस्का लावतायत फोनवर. सर
ते मला मस्का लावणारच. कोण आहे मी?
channel head,
हा, त्यांना माझ्याकडे काम करायचं आहे ना. सांगताना काय सांगणार? गौऱ्या आपण काहीतरी वेगळं करूया. परत काय करणार? स्किटच. मला ती चेहरे परत बघायचेच नाही आहेत. ती टीम येणार, मी करोडो रुपये लावणार, तीच टीम सुनील डांगे, दशरथ आणि सरताज इकडे बघून इकडे मॉप मारणार, तीच टीम.
लईच.
मला ती लोक आपल्या आजूबाजूला नको आहे, मी जरा बिझी आहे.
गौऱ्या, हे जबरदस्त आहे रे. तू अचानक एवढा मोठा लेवलला गेलास, एवढे पैसे वगैरे कसे मॅनेज झाले?
हो
म्हणजे
फायनान्सर आहे, त्याने सातशे करोड लावलेले आहेत. येस, आणि राख्याच्या अकाउंटला सगळे पैसे पाठवलेत.
सातशे करोड? राख्या?
राख्या,
राख्या
येस, मी चॅनेल हेड आहे, राख्या माझ्या चॅनलचा सेफो आहे.
हा
सेफो म्हणजे?
chief financial officer.
सेफो
अरे हा म्हणजे राख्या कमर्शियल बघणार?
हो यार.
Gaurav sir, sir आपला इनबॉक्स ऑलमोस्ट फुल झालाय सर, खूप मेसेजेस येत आहेत.
अगं होणार ग, गौरव मोरे चॅनेल हेड झाला म्हणलं सगळेच फोन करणार, मेसेज करणार. बोल. अगं प्रिया, ते कोण ग ज्यांचे केस मोठे आहेत बघ आणि ते हुशार आहेत, ते कोण? त्यांचं नाव काय? ते ना कविता करतात बघ, शिवबांबू नावाने, शिबांबू असं काय त्या नावाने कविता करतात बघ.
सर शिवांश म्हणायचे तुम्हाला, गणेश सागडेंबद्दल बोलताय?
नाही सगळे. हा, त्यांनी केलेलं मला मेसेज केलेला, छान मस्त शायरी लिहून पाठवली होती.
हो हो सर.
त्यांना काहीतरी कॉंग्रॅच्युलेशन वगैरे काहीतरी बोलायचं असेल.
ओके सर. सर सिद्धगुरू जुएकरांचाही मेसेज आलाय, व्हॉइस नोट आली होती, तुम्हाला पाठवली आहे सर, तुम्ही ऐक
हा, ती आली मला व्हॉइस नोट, पण ती मला कळली नाही, ऐकली मी, एवढंच ऐकू आलं मला.
म्हणजे सर?
अरे त्याला कॉंग्रॅच्युलेशन, त्याला कॉंग्रॅच्युलेशन, मला कळलं कॉंग्रॅच्युलेशन वगैरे असं काहीतरी असेल. हा,
ओके सर. सर आणि फाळकेंचाही मेसेज आलाय.
पाडन
Sir, Amit Phalke.
Speak louder.
Mister Amit फाळकेंचाही message आलाय सर.
काय केलं त्यांनी मेसेज?
त्यांचा मोठा इंग्लिशमध्ये मेसेज आलाय सर.
त्यांनी मोठा मेसेज केला, पण मी छोटा करून वाचला.
ओ
Congratulations Gaurya, I am glad. I want to switch. मी म्हटलं मग ऑन व्हा.
का सर?
त्यांनी स्विच सांगितलं ना, मी म्हटलं ऑन.
हा मग ओ स्विच ऑन ऑफ. काय सर, तुमचा सेन्स ऑफ ह्युमर खूप छान सर.
या हा, thank you.
अ, पण सर त्यांना स्विच ओव्हर म्हणायचं असेल, त्यांना आपल्या चॅनलमध्ये यायचंय म्हणून त्यांनी मेसेज केलाय
त्यांना सांगा घाई करू नका, एवढ्यात येऊ नका.
सर. अ, प्राजक्ता माळीने गिफ्ट पाठवलंय पण sir.
पाठवणार पाठवणार, मला गिफ्ट येणार. गौऱ्या माझा मित्र, गौऱ्या माझा भाऊ, गौऱ्या आमचा सर्वे सर्वा. मग तुला माहित आहे आपण कामात परचा आरची करत नाही.
हा
पार्शलिटी असं म्हणायचं. परचार पार्शलिटी
हे पहिला आणि शेवटचा.
नाही नाही
काय शब्द वापरला मी?
हे परचारशीच बरोबर आहे. इंग्लिश शब्द आहे तो
एक लक्षात ठेव, एकतर ह्या वयात कामं मिळत नाहीत तुला.
नाही. पोस्ट ऑफिस उघडं आहे.
चाळीस भागांचीच मालिका आहे, त्याच्यानंतर इकडून तेच करायचं आहे. आ, ओ, आ. विचार करून बोल. काय बोललो मी? परशा हा शब्द आहे, ते लक्षात ठेवायचा.
परचारशी बरोबर हाच शब्द आहे खरं.
हां,
काय करू यार, तू कतच नाही तुम्ही काय करू.
कशाला आलात?
हा, तुझ्या चॅनलला आम्हा दोघांना एक सिरियल प्रोड्यूस करायचे.
आमच्याकडे सिरियल आहे, मालिका आहे, त्याची गोष्ट तर आम्हाला ते करायचं आहे.
ओके ओके. पण पण ते सगळे डिसिजन मी घेत नाही चॅनलचे.
हा,
जे काय मालिकेचे डिसिजन आमचे हे घेतात, फिक्शन हेड.
फिक्शन हेड आहेत.
ओ कोण आहेत ते?
ह्या ते घेतात. हां Priya, call fiction head.
Yes sir. Hello fiction head sir, please येता का? Thank you. येतील ते.
Me yeah meet my fiction head J Viraj.
Hello gentleman.
Heart attack.
दा, दादा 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 काय दादा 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 ऐक ना, काय काय होतं यार दादा?
बस प्रिया.
दादा सावर सावर स्वतःला दादा.
अरे हा फिक्शन हेड झाला, हा फिक्शन हेड झाला यार.
हो यार, कालपर्यंत मला टेक्निकल फ्लो विचारत होता दादा, पहिलं करू दुसरं करू किती करू.
हो यार,
आ,
हा फिक्शन हेड कसा झाला यार? कशा
आ, आ,
कसा आहेस विराज बाळा?
बाळा, कोणाशी बोलतोयस तू? मी फिक्शन हेड आहे हा, नीट बोलायचं माझ्याशी. बाळ तू वाटतोय नुकतंच जावळ केलेलं.
अरे तुझा डायलॉग तुझ्या फिक्शन हेडनं चोरला, हा काय सिरियल डेव्हलप करणार?
ए ए खांड्या, डेली सोपच्या पहिल्या भागाचा मसुदा परत काय भागाने वापरतात, लक्षात ठेव.
नाही. ओ
हे तुझ्यासारख्या स्किटाला कळणार नाही.
किट्याला
तुम्ही सिरियलचे विषय दहा दहा मिनिटात इकडे संपवता. आधी टला टला लावून विनोद करायचा, आता टला टाऊ लावून विनोद करता.
तुला एक बोलू काय, तुझ्या लिखाणाचा ना हल्ली कंटाळा आला, मजा येत नाही.
हम्म.
नाही, मला मलाही जाणवतं गौऱ्या ते, पण मला मी लिखाण सुधारायला नक्की काय करू गौऱ्या?
बंद कर
हा
लिखाण, बंद कर.
आम्ही काहीतरी डेव्हलप करू यार, आम्ही एकत्र.
काय डेव्हलप करू तेच, आम्ही काहीतरी वेगळं करतो, आम्ही काहीतरी डेव्हलप करतो असं म्हणून तेच करता.
हा
काय करता तुम्ही परत?
ए
एक गोष्ट आहे ती ऐकावीस अशी माझी इच्छा आहे.
गोष्ट तुम्ही सांगण्याआधी मी तुम्हाला सांगतो की माझ्या सिरियलची नावं ऑलरेडी ठरलेली आहेत.
हा
नाव?
आधी नावं ऐका, मग स्टोरी सांगा.
अरे पण असं कसं ना,
उलट झालंय गौऱ्या.
चॅनल कोणाचं आहे?
नाही बरं ठीक
तुझं
हेड हेड कोण आहे?
आहे. आ
तुझं तुझं
आणि परत परत गौऱ्या गौऱ्या बोलायचं नाही, लक्षात ठेवा. सर बोलायचं. काय बोलायचं?
हा ठीक आहे गौऱ्या.
चल उठ. काय?
नाही नाही
दादा
हां, सर बोलायचं.
सर सर
हो हो
हां,
ते नावं.
सिरियल
नाव प्रिया, नावं सांग.
गौरवची हास्य जत्रा, हास्याचा बच्ची डान्स.
अरे हे सेम आहे रे, असं जत्रासारखं आहे, तू डायरेक्ट उचललायस तिथून.
मग HasyaJatra कोणाच्या जीवावर चालायची?
मा- नाही नाही
ए हा, हे नाव आहे. नेक्स्ट
गौरवचा प्रतिशोध.
हे सोनी
नेक्स्ट
तुमचा गौरव काय करतो?
नेक्स्ट
छोट्या गौऱ्याची मोठी गोष्ट.
Priya, next
गौऱ्याची होती या काहिली.
नेक्स्ट.
अ, ही लेटेस्ट आहे, सध्याच इन झाली आहे ही. गौरवचं उघड आहे.
ए
पोस्ट ऑफिस उघडं आहे, पोस्ट ऑफिस उघडं आहे, त्याच्यावरून त्यांनी हे घेतलेलं आहे.
त्याच्यावरनं त्याने गौरवचं गौरवचं उघड
त्याला अजून मी अप्रूव्ह दिलेलं नाही आहे. हे असं हे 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 आपण नंतर करणार आहोत. त्याचं काही नाही आहे, हे असं काही नाही सध्या.
ओके ओके.
अरे गौरव, पण ही सगळी नावं सोनी मराठीवर मालिका सुरू आहेत आता, ते डायरेक्ट तिथून घेतली आहेस तू
माझं आणि सोनी मराठे साहेबांचं आमचं मर्जिन झालेलं आहे.
म्हणजे?
मर्जी
आमच्या मर्जीनं झालेलं आहे, आमच्या मर्जीनं.
हम्म.
सोनी मराठे साहेब मला सांगितले की गौरव तू बिंदास काय करायचं ते कर, मी तुला सपोर्ट करतोय म्हणून. ओके, <laughs> बाहेर गेट आउट.
नाही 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 नाही
नाही नाही
कसं मला हे हे करायचं ना माझ्यासमोर.
नाही नाही नाही
नाही
I am a channel head.
नाही करणार नाही.
आपण
कशाला आलात ते सांगा पटकन, स्टोरी ऐकवा, निघा इकडनं.
हो हो हो
येस येस स्टोरी ऐकूया, स्टोरी.
हा,
अं, मी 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 ऐकवतो, माझी पहिले ऐकवतो.
हा
अं, गौऱ्या सर कसं आहे, अं, एक अं, गाव आहे.
रिजेक्ट
अरे ऐकून तर घे पुढे.
रिजेक्ट. मला माहिती आहे तुम्ही दोघे लिहिणार आहे.
हो आम्ही दोघं. ए पुढे पुढे दुसरी गोष्ट आहे, दुसरी गोष्ट ही मस्त आहे. रात्रीचा सीन असतो, एक वाडा आहे आणि त्या वाड्याच्या समोर एक, अरे गौरी ऐकून तर घे ना पुढे,
रिजेक्ट
सस्पेन्स होता.
सस्पेन्स.
रिजेक्ट
तू कॉमेडी सांग, तुझी कॉमेडी आहे ती कॉमेडी आहे, मस्त आहे.
हा एक कॉमेडी प्लॉट त्याला काय होतं एकदा
<laughs>
रिजेक्ट.
अरे ऐक ना पुढे, मस्त कॉमेडी.
मजा नाही. अरे तुम्ही दोघे लिहिणार, मला माहिती आहे, मजा नाही आहे.
हा
एक काम करा, तुमच्यासोबत लिखाणाला श्याम बांगरला घ्या.
हम्म.
Very talented.
Shyam Bangar
Actually actually
अरे गौऱ्या, पॅडवर लिहिणं आणि ऑक्टोपॅड वाजवणं यात फरक आहे.
हाच तुमचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये एक लेखक दडलाय, तो मी शोधलाय. मी सांगतोय श्याम बांगरला घ्यायचं तर घ्यायचं, नाही तर तुमची सिरियल होणार नाही.
हम्म
कळलं तुम्हाला?
पण आहेत ना आपली पोरं आहेत ना.
आहे
श्याम बांगरलाच घ्यायचं, कळलं?
अरे गौऱ्या, तसं श्याम पण आपलाच आहे, पण आपण आपल्या पोरांना मोठं करतो ना.
हा.
आम्ही हिरोसाठी पृथ्वी प्रतापचा विचार केलाय.
पृथ्वी प्रताप, अरे काय जबरदस्त आहे यार.
अरे हिरोईनला हिरोकडे बघून काय ते वाटलं पाहिजे रे. ज्याला बघून बाबू भाई पण कॉफी देताना तीन वेळा विचार करतो. कॉफी थोडं तर काय म्हणलं का? त्याला हिरो म्हणून सिरियल मध्ये घ्यायचं आहे, काय मजा नाही.
अरे गौऱ्या, असं नाही यार, पण आपली
काहीतरी वेगळं सांगा यार.
काय हा
पोरं कधी मोठं होणार यार? आपल्या पोरांना मोठं केलं पाहिजे ना आपण.
कर्तव्य आहे आपलं यार.
घेतलंय घेतलंय सरांनी ओंकार राऊतला चॅनल मध्ये घेतलंय.
हा
हा
ओंकार ओंकार राऊत आहे सिरियलला लीड करतोय तुझ्या
या वा नशीब, लकी लकी काय हा ओंकारला.
नाही नाही, ओंकार राऊत माझ्या चॅनलला लोगो म्हणून आहे.
लो लोगो म्हणून
लोगो
टीव्ही ऑन केली की एका कोपऱ्यात ओंकार राऊत नाचताना दिसणार सतत. हे सगळे खुश, तो पण, घरचे सगळे खुश.
हम्म
तुला पण माझ्या सिरियलमध्ये म्हणजे माझ्या चॅनलमध्ये काम आहे, करशील?
मला काय काय काय
हो. ते खालून स्क्रोल जातो बघ, तो घेऊन पळायचा. बोरिवलीत वन बी एच के, लोणावळ्यामध्ये प्लॉट मोकळा आहे. Cigarette smoking injurious to the health. करशील? आपण सगळ्यांना काम देतो रे,
नको
नाही नाही,
don't worry.
यार. अरे मी लेखक आहे यार आम्ही.
काम करायचंय पण लेखक, प्रोड्युसर आणि लेखक म्हणून काम करायचं आहे.
अरे प्लीज यार, क्रिएटिव्ह माणसं होत नाही यार. मी गोष्ट तयार आहे, प्लीज ऐक ना यार. Please sir, प्लीज सर, सर यार प्लीज.
चला ऐकवा गोष्ट, ऐकवा, चला लवकर ऐकवा. हा मग सरच बोलायचं आणि गोष्ट ऐकवा, चला.
येस सरच म्हणतो ना, प्लीज ऐक.
हा
हा मस्त गोष्ट आहे. एक वेल एक गाव असतं, गावात एक शाळा असते.
हा
हा आणि शाळेचं ग्राउंड असतं आणि शिक्षक.
ऐक ना, मजा येत नाही, काहीच
अरे येते ना खरं, पुढे पण मजा येईल ना.
पुढे आहे
मजा येत नाही. नाही एक काम कर, ए खांड्या डब्बू तू सांग, चल. खांड्या डब्बू,
गौऱ्या, तू मला खांड्याने डब्बू बोलतोस ना, मला एवढं आवडतं ना, मला खूप आवडतं.
ए याला गेट आउट कर, विराजाला गेट आउट कर.
चलो. नाही नाही, मी मी
ए निघा दोघंही निघा, निघ.
ए
आ?
आ
हा
हा
मी मी
चल स्टोरी सांग, चल.
मी स्टोरी सांगतो.
हा
गौरव सर, आपली सिरियल नाही का चाईत घडते आणि चाईतले जे प्रोटोगोनिस्ट आहेत हिरो हिरोईन, हे लहानपणापासून एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि जसजसे मोठे होतात.
विराज, मजा येते?
हा अजिबात नाही
काय केलं पाहिजे?
गौरा, मला वाटतं ना खांड्याने ही स्टोरी तारपा डान्स करत करत सांगायला हवी.
Very good.
ए
हा काय?
ए, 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 काय?
हे करूया ना.
चला तारपा करता करता स्टोरी सांगा, चला.
नाही नाही, पण तारपा हा कसा करेल, माझी प्रॉपर्टी आहे ती.
हा मग मग काय?
नाही पण मी केलं पाहिजे ना तारपा, असं आहे ना, मी केलं पाहिजे ना तारपा डान्स.
दोघांनी करा.
एक काम करा, दोघांनाही करा,
हा
हा
दोघांनाही करा. चला.
नाही पण मी कशाला ना तो स्टोरी सांगतो ना.
अरे
कर आपला
मग ठीक आहे,
दोघांनाही करा ना.
माझी प्रॉपर्टी नाही नाही करता
करा नाहीतर जा, दोन्हीपैकी एक आहे.
अरे पण हा गोष्ट सांगतो तर मी कशाला पाहिजे ना तारपा, मी बसतो इकडे बस.
एक
मग जा ना, गेट आउट.
आता गप ना आपलं सिरियल पास का बस.
ठीक आहे, फार विचित्र आहे.
गौरव सर, एक हे आहे, एक चाळ असते आणि त्या चाळीतले आपले दोन हिरो हिरोईन आहेत
हो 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 हो
आणि ते लहानपणापासून एकमेकांच्या प्रेमात असतात आणि मग मोठे झाल्यावर पण ते प्रेमात राहतात एकमेक.
आवारा हूं.
ए आवाराव का आवाराव? कुठली गोष्ट आहे? राज कपूरची गोष्ट आहे?
नाही, जस्ट बॅकग्राऊंड.
हे काय सांगितलं तुम्ही लोकांनी?
मी
मजाच नाही यार तुमच्या स्टोरीमध्ये, मजा नाही.
एक्सक्यूज मी सर, राक्या सोलेंचा फोन येतोय.
येस, राकेश सोलेन नाही का, राकेश शालीन. राकेश सोलेन काय?
सॉरी, मी घेऊ.
उचल उचल फोन उचल, काय बोलतात बघ.
हॅलो राकेश शालीन सर, बोला. What are you sure? अरे माकडा, एवढी मोठी चूक कशी करू शकतोस?
प्रिया, अरे कसं बोलतेस तू? तो आपल्या चॅनलचा बिझनेस हेड आहे, सीएफओ आहे तो.
गप्प बस नाग्या.
नाग्या,
सातशे रुपयात चॅनल सुरू करतो, लायकी आहे तुझी?
अरे तू काय वेगळी झालीयस?
हा ना.
अगं पासबुक वर लिहिलंय सातशे, पुढे लिहिलं सी आर असं लिहिलं होतं.
ते सी आर सातशे रुपये क्रेडिट झाल्याचं लिहिलं होतं. बावळट. राक्याने तीन वर्षापूर्वी एक शेड्यूल केलं हास्य जत्रेचं, त्याचा इन्कम टॅक्स रिटर्न आला सातशे रुपये, तो क्रेडिट झाला, त्याच्या पासबुक वरती सेव्हन हंड्रेड सी आर आलं, तर त्याला वाटलं सातशे करोड क्रेडिट झालेत. बिंडोक तो. आणि तू, तुझ्या बापाने सातशे रुपये चॅनल सुरू केलेला. बघतो काय मारेल एक.
गरम व्हायला लागलं यार आता, नको हे कायच. हाय मोठे गोस्वामी सर, साष्टांग दंडवत. I love you both of you. Sai ma'am, solid. सध्या जे चालू आहे एकदम. भेटला विठ्ठल माझा.
हाय फ्रेंड्स, सुखादुखात माझ्यासोबत असता. हे सगळे माझे आहेत, हे माझं सगळं आहे. आम्ही पहिली एकांकिका एकत्र केलेली गाजलेली. मला असं आठवते आमची पडद्याआड नावाची एकांकिका, पहिली भेट.
अहं.
आणि त्या एकांकिकेने माझं करिअर बदललं. ह्या मंचावर पण मला यांनीच आणलंय. He is my no हे सर तू
अहं.
तुझ्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे दादा. काम कसं करावं नाही तुझ्याकडनं शिकायला पाहिजे. ह्या एजला पण तू इतका पॅशनेट आहे ना, काय बोलू तुझ्याबद्दल.
बापरे बापरे.
गौऱ्या, तू आणि प्रिया जा.
जाऊ म्हणजे
हा?
तू थांब,
तू थांब रे, तू
चल चल. मी जाऊ प्रसाद,
तू जा.
मी मी
समीर दादा मी जाऊ.
जा, जा.
समीर दादा.
मी मी
ये ये पुढे.
ये जे विराज, आता ये विराज.
अहं.
सॉरी दादा, उद्या टेक्निकल फ्लो कसा लावू सांगा ना.
Technical technical.